नमस्कार, DIGITAL NEWS 18 मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आज महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची बातमी बघत आहोत. मी त्यांचा पुन्हा बदला घेणार आहे. देवेंद्र फडणवीसांचं मुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्यापूर्वी विधान, म्हणाले देवेंद्र फडणवीस. काय ते बघूया पुढील प्रमाणे. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या तिसऱ्या कार्यकाळात कमी संख्येनं विधानसभेत असणाऱ्या विरोधकांबाबत भूमिका स्पष्ट केलेली आहे. देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्यासाठी सज्ज झाले आहेत. याआधी दोन वेळा त्यांनी हे पद भूषवलं आहे. त्यातील पहिली टर्म त्यांनी पूर्ण केली असून दुसऱ्या वेळी मात्र अवघ्या 72 तासांसाठी ते पदावर होते. त्यामुळे सर्वात कमी काळ मुख्यमंत्रीपदी असणारे नेते ही नोंद ही त्यांच्या नावे झाली आहे. पण यंदा भरभक्कम बहुमताच्या जोरावर पूर्ण कार्यकाळ पदावर राहण्यासाठी फडणवीस सज्ज झाले आहेत. अर्थात देवेंद्र फडणवीसांची ही तिसरी टर्म कशी असेल याबाबत आता चर्चा सुरू झालेली असतानाच त्यांनी एका मुलाखतीमध्ये त्याबाबत सूचक भाष्य केलं आहे. यंदाच्या निवडणुकीत विरोधकांना जनतेनं साफ नाकारल्याचं चित्र निर्माण झालं आहे. 288 पैकी अवघ्या 49 जागांवर महाविकास आघाडी अडकली. उलट महायुतीच्या पारड्यात जनतेनं तब्बल 235 जागांचं भरभरून दान दिलं. त्यामुळे राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येणार यावर शिक्कामोर्तब झालं आहे. एकीकडे लोकसभा निवडणुकीतील कौल विधानसभेला उलट कसा झाला यावर महाविकास आघाडीमध्ये विचारमंथन चालू असताना दुसरीकडे महायुतीमध्ये कुणाला किती आणि कुठली मंत्रिपद मिळणार यावर बैठका होत आहेत. पण फडणवीसांचं मुख्यमंत्रीपद निश्चय झाल्यानंतर त्यांनी विरोधकांबाबत केलेलं सूचक विधान सध्या चर्चेत आलं आहे. गेल्या 2.5 वर्षात विरोधकांकडून पातळी सोडून आपल्यावर टीका झाली, पण आता ते सगळं विसरून काम करणार असल्याचं फडणवीस म्हणाले आहेत. डिजिटल न्यूज 18ला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी आपली भूमिका स्पष्ट मांडली आहे. 2022च्या सत्तांतरानंतर फडणवीसांनी भर विधानसभेत बोलताना विरोधकांना माफ करून त्यांचा बदला घेणार असल्याचं विधान केलं होतं. याही वेळी विरोधकांना माफी हाच आपला बदला असणार असल्याचं ते म्हणाले आहेत. विरोधकांनी माझ्यावर बदनामीजनक टीका टिप्पणी केली. मी पुन्हा एकदा त्यांचा बदला घेणार आहे, पण याही वेळी त्यांना मी माफ केलं असून त्यांना माफी हाच माझा बदला आहे. मी कधीच कोणाचा द्वेष नव्हतो. काहींनी त्यांच्या फायद्यासाठी माझी एखाद्या खलनायकासारखी प्रतिमा तयार केली, पण जनतेनं आमच्यावर विश्वास दाखवून त्या सगळ्यांना परस्पर उत्तर दिलं आहे, असं देवेंद्र फडणवीस या मुलाखतीमध्ये म्हणाले. दरम्यान यावेळी विरोधकांची संख्या विधानसभेत खूप कमी असली तरी तेही लोकप्रतिनिधीच असून त्यांच्या भूमिकांकडे अजिबात दुर्लक्ष करणार नाही, असं फडणवीस म्हणालेले आहेत. धन्यवाद.